ये प्रोग्राम हमेशा एक बेहतरीन डिसिप्लिन के साथ होना, कामयाब होना, जिनकी वजह से वो हमारे नारायणगांव पुलिस स्टेशन के जिम्मेदारान यहाँ पर हैं. आज या ठिकाणी ईद उल अजहा त्यागाचा सण, समर्पणाचा सण, म्हणजेच कुर्बानीचा सण. सधन व्यक्तीनं जो गरजेचा आहे, गरजवंत आहे, त्याच्यापर्यंत मदत पोहोचवणं हा आजच्या ईदचा पैगाम आहे, संदेश आहे. आज आपण या ठिकाणी तो सण साजरा करतोय. नारायणगाव मुस्लिम जमात, समस्त सुन्नी मुस्लिम जमातच्या वतीनं मी सगळ्या समाज बांधवांना शुभेच्छा देत आज आपण हा सण साजरा करतोय. पहिली नमाज या ठिकाणी पहिल्या जमातची नमाज झालेली आहे, यानंतर दुसरी जमात होणार आहे. सगळ्यांचं स्वागत करतो आणि एजाज भाईंना विनंती करतो की साहेबांचा सत्कार आपण या ठिकाणी हाजी साहब हाजी अब्दुल रज्जाक कुरैशी साहब इनके जानिब से, इनके हाथों से ये इस्तकबाल हो रहा है. पाचही सत्कार या ठिकाणी होतोय. साहेबांना विनंती आहे आपण हा सत्कार स्वीकार करावा. यानंतर आपण या ठिकाणी समाज बांधवांना
आज आपल्या नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व मुस्लिम बांधवांना मी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या वतीने आपल्या पवित्र अशा बकरी ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आपण जे शांततेच्या मार्गाने आपल्या या ठिकाणी एकदम शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी नमाजचं आयोजन केलेलं आहे त्याबद्दल मी पोलीस स्टेशनच्या वतीने खूप खूप कौतुक करतो सर्वांचं. त्या दिवशी मीटिंगमध्ये ज्या पद्धतीने आपली सर्वांची चर्चा झाली, सर्वांनी आम्हाला जो सहकार्याची भावना दाखवली आहे, यापूर्वी देखील आपल्या समाजाच्या वतीने खरंच पोलीस विभागाला खूप चांगलं सहकार्य भेटलेलं आहे आणि यापुढे देखील तेच सहकार्य भेटत राहील अशी मी आपणाकडनं अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना मुस्लिम सर्व बांधवांना मी पोलीस स्टेशनच्या वतीने पुन्हा एकदा बकरी ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
से एक गुजारिश करूंगा कि हम सब यहाँ पर लाइन से खड़े रहेंगे.